नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फुटाण्याची भेळ. तर यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. कांदा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि पाव चमचा मिरची पावडर. तर हे शरीराला अतिशय फायदेशीर आहे, आरोग्यदायी आहे. फुटाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, आयर्न, कास्ट आहे, जे शरीराला भरपूर प्रमाणात फायदेशीर आहे. आणि आयर्न हे भरपूर प्रमाणात असल्यामुळं रक्ताची कमी होत नाही, इम्युनिटी बूट होते. आणि गूळ आणि फुटाणे जर खाल्ले तुम्ही तर तुमची स्मरणशक्ती वाढते, दिमाग तेज होतो, म्हणून हे भरपूर फायदेशीर आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूया. फुटाण्याची भेळ कशी बनवायची तर खूप सोपी आहे आणि 2 मिनिटांमध्ये होते. तर यामध्ये आपण बारीक चॉप केलेला कांदा घालूया, यासोबत चवीनुसार मीठ घालूया आणि कोथिंबीर घालणार आहोत आपण थोडीशी आणि पाव चमचा लाल तिखट. आणि यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स कसं करायचं, यामध्ये आपण 2 चमचे खाद्यतेल वापरणार आहोत. 1 ते 2 चमचे असं खाण्याचं तेल घालणार आहोत आपण, जे तुम्ही रोजच्या वापरात जे वापरत असाल ते. तर आपली भेळ अशी तयार आहे, खायला अतिशय चविष्ट लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर याला छानपैकी असं मिक्स करून घेऊया आपण. यामुळे शुगरसुद्धा कंट्रोलमध्ये राहते. तर तुम्ही रोजच्या नाश्त्यामध्ये याला खाऊ शकता, सकाळच्या किंवा संध्याकाळच्या. पोट असं भरलेलं राहते, अशक्तपणा दूर होतो, म्हणून हे अतिशय फायदेशीर अशी भेळ आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली तुम्हाला ही प्रोटीनयुक्त भेळ ते नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर तयार आहे आपली भरपूर प्रोटीनयुक्त भेळ.